राज्यसभेच्या महाराष्ट्रातील सहा जागांसाठी निवडणूक होणार आहे. येत्या सत्तावीस फेब्रुवारीला या निवडणुकीसाठी मतदान होईल. अशात पंधरा फेब्रुवारीला सात उमेदवारांनी आपला अर्ज दाखल केला. दरम्यान या सात उमेदवारांमध्ये प्रफुल्ल पटेल हे सगळ्यात श्रीमंत उमेदवार असल्याचं समोर आले. प्रफुल्ल पटेलांसोबत त्यांच्या पत्नी वर्षा पटेल यांच्या नावावर देखील करोडोंची संपत्ती असल्याचं समजते. त्यामुळे जाणून घेऊया प्रफुल्ल पटेल यांची संपत्ती नेमकी किती. सत्तावीस फेब्रुवारीला होणाऱ्या राज्यसभेच्या निवडणुकीसाठी पंधरा फेब्रुवारी हा उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस होता. त्यामुळे सर्व उमेदवारांनी अर्ज दाखल केला. आता उमेदवारी अर्ज करताना कोणताही उमेदवार प्रतिज्ञापत्र दाखल करतो. या प्रतिज्ञापत्रात उमेदवाराचा अख्खा सातबारा असतो आणि यातूनच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार प्रफुल्ल पटेल सगळ्यात श्रीमंत उमेदवार ठरले. प्रफुल्ल पटेल यांची जवळपास चारशे त्र्याऐंशी कोटींच्या घरात संपत्ती असल्याचं निवडणुकीच्या भरलेल्या प्रतिज्ञापत्रातून सिद्ध झाले. प्रतिज्ञापत्रानुसार आर्थिक वर्ष दोन हजार अठरा दोन हजार एकोणीस या वर्षात पटेलांची संपत्ती ही साठ लाख सत्तावीस हजार सहाशे पाच इतकी होती. मात्र या संपत्तीमध्ये दोन हजार बावीस दोन हजार तेवीस या आर्थिक वर्षात झपाट्यानं वाढ झाली. प्रतिज्ञापत्रानुसार दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षामध्ये प्रफुल्ल पटेल यांची संपत्ती ही तीन कोटी तीस लाख सत्याहत्तर हजार दोनशे चाळीस रुपयांवर गेली आहे. प्रफुल्ल पटेल यांच्यासोबतच त्यांच्या पत्नीच्या नावे देखील करोडोंची संपत्ती आहे. प्रफुल्ल पटेल यांच्या पत्नी वर्षा पटेल यांच्या नावावर देखील चार कोटी सत्तर लाख शेहेचाळीस हजार दोनशे सत्तर रुपयांची संपत्ती आहे. यासोबतच पटेलांच्या नावावर हिंदू संयुक्त कुटुंब पद्धतीच्या मिळकतीचा आणि वारसा हक्काने मिळालेल्या संपत्तीचा देखील समावेश आहे. अशा प्रकारे पटेलांच्या नावावर स्थावर आणि जंगम मालमत्ता तब्बल चारशे त्र्याऐंशी कोटींच्या घरात आहे. दरम्यान संपत्तीच्या बाबतीमध्ये काँग्रेसचे उमेदवार चंद्रकांत हंडोरे यांच्या नावे सगळ्यात कमी संपत्ती आहे. चंद्रकांत हंडोरे यांची एक कोटी अडुसष्ट लाख रुपये इतकी संपत्ती आहे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.